कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये चौकशी झालेल्या धाराशिव जिल्ह्यातील कळंब येथील महिलेची हत्या केल्याचा आरोप जो आहे तो सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी केलेला आहे. जर आपण पाहिलं तर गेल्या तीन ते चार दिवसापूर्वी कळंब शहरातील द्वारकानगरी वसाहतीमध्ये एका महिलेचा मृतदेह आढळून आला आणि ही तीच महिला असल्याचं देखील आता Anjali Damania यांचं म्हणणं आहे. मी आता त्या मृत महिलेच्या घरासमोर आहे. जर आपण पाहिलं तर कारभारी बिडवे, मनीषा कारभारी बिडवे असं या महिलेचं नाव आहे. जर आपण पाहिलं तर गेल्या तीन ते चार दिवसापूर्वी या ठिकाणी या घरातून उग्र असा वास येत होता आणि त्यानंतर आजूबाजूचे जे लहान राहणारे लोक होते त्यांना याबाबत पोलिसांना त्यांनी ही कल्पना दिली आणि त्यानंतर पोलिसांनी ज्यावेळेस घटनास्थळी भेट दिली त्यानंतर या घरामध्ये त्या महिलेचा मृतदेह आढळलेला होता आणि ही तीच महिला असल्याचं आता Anjali Damania यांचं म्हणणं आहे. जर आपण पाहिलं तर गेल्या अनेक दिवसापासून स्वर्गीय Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाला वेगळं वळण देण्यासाठी त्यांचा मृतदेह कळंब शहरात कळंब मार्गे नेण्यात येत होता असं देखील यापूर्वी देखील आरोप सुरेश धस यांनी केलेला होता. मात्र आणि त्यासाठी एक महिला देखील तयार ठेवण्यात आलेली होती असं देखील वारंवार सांगण्यात येत होतं. मात्र आता Anjali Damania यांनी एक ट्विट केलेलं आहे आणि मनीषा कारभारी बिडवे ही तीच महिला आहे जी महिला स्वर्गीय Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाला वेगळं वळण देण्यासाठी कळंब शहरामध्ये तयार ठेवण्यात आलेली होती असं देखील आता Anjali Damania यांचं म्हणणं आहे. आणि त्यानंतर आता कुठेतरी या प्रकरणाला वेगळं वळण मिळतंय की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. तर दुसरीकडे आपण पोलिसांची देखील बाजू जाणून घेतली, मात्र पोलिसांनी अद्यापपर्यंत या Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाला या महिलेचा कुठलाही संबंध आढळून आला आहे असं तर त्यांनी अद्यापर्यंत सांगितलेलं नाही. मात्र तपासणी सुरू आहे. जर या प्रकरणाला कुठलं वेगळं वळण येतंय का, याबाबत कुठले पुरावे हाती येतात का, हे देखील आता पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.